रोज शिळा भात खाऊन कंटाळा आला असेल किंवा एकाच प्रकारचा फोडणीचा भात खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. नमस्कार, अस्सलाम वालेकुम. Karishmas mejwaniमध्ये आज आपण फोडणीच्या भाताची एक वेगळी पद्धत पाहत आहोत, एक वेगळा प्रकार पाहत आहोत. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा चिरून टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत 2 चमचे कच्चे शेंगदाणे, 2 चमचे कांदा लसूण चटणी, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा फुटाण्याची डाळ टाकून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता फोडणी करून घेऊयात. फोडणी करण्यासाठी थोड्याशा तेलामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे व्यवस्थित तडतडवून घ्यायचे आहेत. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि छान फोडणी खमंग अशी तडतडवून घ्यायची आहे. आता जो बनवलेला मसाला आहे तो मसाला यामध्ये टाकून घेऊयात आणि छान तेल सुटूसपर्यंत परतवून घेऊयात. मसाला कच्चा असल्यामुळे मसाल्याला व्यवस्थित 3 ते 4 मिनिटे मध्यम आचेवरती परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर यामध्ये अंडा किंवा पनीर ॲड करायचं असेल तर ते देखील तुम्ही या स्टेजला ॲड करून घेऊ शकता. उकडलेला अंडा तुम्ही यामध्ये खिसून टाकून घेऊ शकता किंवा कच्चा अंडा देखील फोडून तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता, जसं फ्राईड राईसला वापरतो त्या पद्धतीने, किंवा तुम्ही पनीर देखील वापरू शकता. बटाटा आवडत असेल तर ते टाकून घेऊ शकता. आता छान मसाला भाजला की यामध्ये मी ते रात्रीचा शिल्लक राहिलेला भात टाकून घेतलेला आहे. आता मंद आचेवरती छान 2 मिनिटे मी यामध्ये मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित असं भात मिक्स झाला की कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला जर गरम मसाल्याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये टाकून घेऊ शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. तयार आहे आपला एक वेगळ्या चवीचा, वेगळ्या पद्धतीचा फोडणीचा भात. जास्त प्रमाणात शिल्लक भात राहिला असेल, रात्रीचा शिळा भात राहिला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. किंवा तुम्हाला जर मुलांचा डब्बा देण्यासाठी उशीर झाला असेल, वेळ नसेल, डब्यामध्ये भात द्यायचा असेल तर हा प्रकार भाताचा नक्कीच करून पहा. अगदी टेस्टी आणि रुचकर लागतो. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि Karishmas mejwaniला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.